नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. E P S ninety five pension धारकांसाठी आजची मोठी आनंदाची बातमी. कामगार मंत्रालयात ई पी एस पंच्याण्णवची फाईल उघडली, खासदाराला मिळाले महत्त्वाचे आश्वासन. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, ई पी एस नाईन्टी फाईव्हच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेला आहे. कामगार मंत्रालयात उघडली फाईल आणि खासदाराला महत्त्वाचे आश्वासन देण्यात आले आहे. चला पाहूया संपूर्ण प्रकरण अगदी विस्ताराने. भिलाई स्टील प्लांटमधील हजारो कामगार अधिक पेन्शनसाठी संघर्ष करत आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतरही ई पी एफ ओच्या वृत्तीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. खासदार विजय बघेल यांनी कामगार मंत्र्यांची भेट घेतल्यानंतर तोडगा निघेल अशी आशा. सरकार लवकरच मोठी घोषणा करणार का? दुर्गचे खासदार विजय बघेल यांनी भिलाई स्टील प्लांट सेलच्या हजारो कर्मचाऱ्यांच्या वाढीव पेन्शनच्या प्रश्नासंदर्भात कामगार आणि रोजगार मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया यांची भेट घेतली. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या रायपूर कार्यालयाच्या वृत्तीमुळे संतप्त झालेल्या कर्मचाऱ्यांनी खासदारांच्या माध्यमातून आपल्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवल्या. एम पी बघेल यांनी कामगार मंत्र्यांना सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा हवाला देऊन सांगितले की भिलाई स्टील प्लांटमध्ये सुमारे सोळा हजार माजी कामगार ई पी एस पंच्याण्णव योजनेअंतर्गत उच्च निवृत्ती वेतनाच्या लाभापासून वंचित आहे. या प्रश्नी मंत्र्यांनी तातडीने कार्यवाही करण्याची मागणी त्यांनी केली. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन केले नाही. पहा मित्रांनो, खासदार बघेल यांनी आपल्या निवेदनात सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा दाखला देत म्हटले आहे की शेवटच्या वास्तविक पगार हा पेन्शन गणनेचा आधार बनवला पाहिजे, परंतु ई पी एफ ओ रायपूर कार्यालय जुन्या तरतुदीचा हवाला देत जास्त पेन्शन देण्यास नकार देत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन न करणे म्हणजे न्यायालयीन प्रक्रियेचे उल्लंघन नाही, तर हजारो ज्येष्ठ नागरिकांशी भेदभाव आहे असे त्यांनी मंत्र्यांना सांगितले. पेन्शनसाठी ठेवीची रक्कम परत केली. मित्रांनो, माजी कर्मचाऱ्यांनी उच्च निवृत्ती वेतनासाठी ई पी एफ ओ रायपूर कार्यालय पंधरा ते तीस लाखांची फरकाची रक्कम जमा केली, पण नंतर ई पी एफ ओने ही रक्कम परत केली आणि वाढीव पेन्शन देण्यास नकार दिला. खासदार बघेल यांनी ह्या कर्मचाऱ्यांवर घोर अन्याय असल्याचे सांगून सरकार यात हस्तक्षेप करावा असे सांगितले. ट्रस्ट दरम्यान भेदभाव. ई पी एस पंच्याण्णव योजनेअंतर्गत सवलत आणि गैरसवलत ट्रस्टमधील भेदभावाचा मुद्दा देखील उपस्थित करण्यात आला. खासदार बघेल म्हणाले की सर्वोच्च न्यायालयाने सर्व ट्रस्टवर समान नियम लागू करण्याचे आदेश दिले आहेत, मात्र भिलाई स्टील प्लांटमधील कामगारांना या लाभापासून वंचित ठेवण्यात आले आहे. या उलट सेलच्या इतर युनिट्स जसे की I I S C O Burnpur, पश्चिम बंगाल आणि इतर पी एस यू एसच्या कर्मचाऱ्यांना जास्त पेन्शन लाभ दिले जात आहे. मंत्र्यांनी दिले आश्वासन.
मित्रांनो, बैठकीत कामगार मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया यांनी ही बाब गांभीर्याने घेत भिलाई स्टील प्लांटमधील कामगारांची प्रकरणे प्राधान्याने निकाली काढली जातील असे आश्वासन दिले. ते म्हणाले की मंत्रालय लवकरच या प्रश्नांवर कारवाई करेल आणि पीडित जवानांना न्याय दिला जाईल. खासदारांनी विश्वास व्यक्त केला. मित्रांनो, खासदार विजय बघेल यांनी मंत्र्यांच्या आश्वासनाबद्दल कृतज्ञता व्यक्त करत भिलाई स्टील प्लांटमधील कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी हे पाऊल महत्त्वाचे ठरेल असा विश्वास व्यक्त केला. ते म्हणाले, ज्येष्ठ नागरिकांच्या सामाजिक सुरक्षा आणि सन्माननीय जीवनासाठी ईपीएस पंच्याण्णव योजना अत्यंत महत्त्वाची आहे. ईपीएफओ रायपूरच्या या कारवाईमुळे हजारो माजी कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना फटका बसला आहे. सरकारने तातडीने हस्तक्षेप करून न्याय द्यावा. प्रकरण लवकरच सोडवले जाईल. मित्रांनो, ईपीएस पंच्याण्णव योजनेअंतर्गत उच्च निवृत्ती वेतनाचा मुद्दा लाखो ज्येष्ठ नागरिकांच्या जीवनाशी जोडलेला आहे. भिलाई स्टील प्लांटच्या माजी कर्मचाऱ्यांचे हे प्रकरण सरकारी प्रक्रिया आणि सामाजिक सुरक्षा सुधारण्याचे उदाहरण बनू शकते. ही फाईल कामगार मंत्रालयात उघडल्यानंतर आणि मंत्र्यांच्या आश्वासनानंतर हा प्रश्न लवकरच मार्गी लागेल अशी अपेक्षा आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.